दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी गेली 20 वर्षांपासून हत्ती संकट झेलत आहे. वनविभाग व प्रशासन केवळ आश्वासनेच देत आहेत. त्यामुळे हे हत्ती आता या तालुक्यातील शेतकऱ्यांना नित्याचेच झाले आहे. मात्र या हत्तीच्या कळपातील ओंकार नावाचा हत्ती दोडामार्ग तालुक्यातून थेट गोव्यात आणि तेथून सावंतवाडी तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून मुक्तपणे संचार करत आहे. विशेष म्हणजे दोडामार्गात आक्रमक होणारा हा हत्ती या ठिकाणी थेट मनुष्य वस्तीतून मुक्तपणे वावरताना दिसत आहे. तर या ओंकार हत्तीला पाहण्यासाठी होणारी लोकांच्या गर्दीमुळे आता ओंकारलाही माणसांची सवय झाली आहे. वनविभागाचे जलद कृती दल अवघ्या 5 फुटावर ओंकार हत्तीसमोर झाडाच्या फांद्या घेऊन चालत त्याला वाट दाखवण्याचं काम करत आहेत. एवढ्या जवळ असूनही ओंकारने या माणसांवर कधीही आक्रमण केलं नाही. दोडामार्गातून थेट पत्रादेवी परिसरात हा ओंकार महिनाभरापूर्वी दाखल झाल्यानंतर खळबळ उडाली होती. तेथे त्याने मोठे नुकसान केलं. मात्र नंतर त्याने महामार्ग ओलांडत कास, मडुरा, इन्सुली असा प्रवास केला. यावेळी त्याला बघण्यासाठी रोज होणाऱ्या गर्दीमुळे त्याला माणसांची सवय झाली. जणू काही ओंकार माणसाळला असावा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी थेट तेरेखोल नदीपत्रात उड्या घेत ओंकारला वाफोलीच्या दिशेने नेलं. तेथून तो भालावल, तांबोली, सरमळे असा डेगवेपर्यंत गेला. मात्र पुन्हा त्याने मार्ग बदलत आपला मोर्चा वाफोलीत वळवला. या ओंकारला लोक "ए ओंकार, इकडे ये" अशी हाक मारतात. तो सुद्धा त्यांना प्रतिसाद देतो. एकूणच हा ओंकार आता येथील माणसांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतोय का, असा प्रश्न निर्माण होतोय. तर रस्त्यावरून भरवस्तीत फिरणाऱ्या ओंकारला कधी जेरबंद केलं जाईल, असा सवाल स्थानिकातून विचारला जातोय.